सध्या पालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर सर्वच राजकीय पक्ष जोरदार प्रचार करताना दिसत आहेत. अशातच hingoli जिल्ह्याच्या hingoli, Kalamnuri आणि Basmat या तिन्ही नगर परिषद निवडणुकांच्या आखाड्यात राजकारणाची भट्टी चांगलीच तापली आहे. hingoli जिल्ह्यात महाविकास आघाडीतील समन्वय ठीकठाक वाटत असले तरी महायुतीमध्ये मात्र टोकाचा संघर्ष पाहायला मिळतोय. जिल्ह्याचे ठाकरे गटाचे खासदार nagesh patil ashitkar, Hingoli चे भाजप आमदार तानाजी mutkule, कळमनुरीचे शिवसेना शिंदे गटाचे आमदार santosh bangar, Basmat चे अजित पवार गटाचे आमदार राजू नवघरे, काँग्रेसचे विधान परिषद आमदार डॉक्टर प्रज्ञा सातव आणि शरद पवार गटाचे माजी मंत्री जयप्रकाश दांडेकर अशा सगळ्या मातब्बर नेत्यांची प्रतिष्ठा या पालिका निवडणुकांमध्ये पणाला लागली आहे. या नेत्यांमधील तीव्र स्वरूपाचे शाब्दिक वार, पलटवार आणि आरोप प्रत्यारोपांनी सध्या जिल्ह्यातील राजकीय वातावरण ढवळून निघालंय. उमेदवारी अर्ज मागे घेण्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत hingoli आणि Basmatमध्ये नाट्यमय घडामोडी बघायला मिळाल्या, ज्यामुळे सामान्य मतदारांचं चांगलंच मनोरंजन झालं. hingoli जिल्ह्यातील या तीनही नगर परिषदांमध्ये आपल्याच पक्षाचा नगराध्यक्ष कसा निवडून जाईल यासाठी सर्वांनीच मोठी ताकद लावली आहे. hingoli, Kalamnuri आणि Basmat नगर परिषदांमधील नगराध्यक्ष पदासाठीच्या लढतींचं स्वरूप कसं असणार आहे, भावी नगराध्यक्ष म्हणून कुणाचं पारडं जड आहे, त्याच्यासाठी विविध पक्षाच्या स्थानिक नेत्यांनी टाकलेले डाव कोणते, तेच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहत आहेत दे दणका. सध्या राज्यात लक्षवेधी ठरत असलेल्या नगर परिषदांमध्ये hingoli नगर परिषदेचाही समावेश आहे. या नगर परिषदेवर आपली सत्ता आणण्यासाठी तीन प्रमुख राजकीय पक्षांमध्ये काटेकी टक्कर बघायला मिळणार आहे. यावेळी नगराध्यक्ष पद हे ओबीसी महिलांसाठी राखीव आहे, त्यामुळे आपलं वर्चस्व कायम राखण्यासाठी भाजपकडून पुन्हा एकदा बाबाराव बांगर मैदानात आहे. अर्थात त्यांच्या पत्नी नीता बांगर या भाजपच्या अधिकृत उमेदवार आहे. आमदार तानाजी mutkule, भाजप जिल्हाध्यक्ष गजानन घुगे यांची त्यांना खंबीर साथ असल्याचं बघायला मिळत आहे. दुसरीकडे कळमनुरीचे आमदार santosh bangar हे प्रॉपर hingoli शहरातील रहिवासी असल्यानं त्यांनी खूप आधीपासूनच नगर परिषदेवर सत्ता आणण्यासाठीचे प्रयत्न चालू केले होते आणि याच्यासाठी अनेक पुढाऱ्यांचा त्यांनी आपल्या पक्षात प्रवेश सुद्धा करून घेतलाय. त्यात माजी आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर यांचा विशेष उल्लेख करावा लागेल. आमदार santosh bangar यांनी नगराध्यक्ष पदासाठी त्यांच्या वहिनी रेखा श्रीराम बांगर यांना मैदानात उतरवलंय. तर आमदारांचे बंधू श्रीराम बांगर हे नगरसेवक पदासाठी पुन्हा एकदा निवडणूक लढवत आहेत. उमेदवारी अर्ज दाखल करताना santosh bangar यांनी मोठं शक्ती प्रदर्शन केलं होतं. बांगर हे साम दाम दंड भेद अशा सगळ्या नीतींचा वापर या निवडणुकीत करत असल्याची चर्चा आहे. hingoli नगर परिषदेत एकूण 17 प्रभागातून 34 नगरसेवक निवडले जाणार आहेत. पण मतदानापूर्वीच santosh bangar यांनी पडद्यामागून डाव खेळत भाजपचे नगरसेवक पदाचे दोन प्रमुख उमेदवार फोडले आणि त्यांचा शिंदे गटात प्रवेश करून घेतलाय. दरम्यान नगराध्यक्ष पदासाठी सुरुवातीला बांगर विरुद्ध बांगर असा थेट सामना होईल असं वाटत असताना शेवटच्या दिवसात शिवसेना ठाकरे गटाने चांगलीच वातावरण निर्मिती केली. ठाकरे गटाचे जिल्हा सह संपर्क प्रमुख विनायकराव भिसे पाटील यांनी त्यांच्या भगिनी अर्चना श्रीराम भिसे यांच्या हाती मशाल देत ही निवडणूक रंगतदार वळणावर आणली आहे. महाविकास आघाडीतील नेत्यांचा मोठा फौजफाटा त्यांच्या पाठीशी भक्कमपणे उभा राहिलाय. खासदार nagesh patil ashitkar यांनी हिंगोलीत मशाल पेटवल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही असा आक्रमक पवित्रा घेतल्यानं या निवडणुकीत मोठी चुरस निर्माण झाली आहे. या तीन प्रमुख उमेदवारांशिवाय राष्ट्रवादी अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष BD Bangar यांनी देखील शक्ती प्रदर्शन करत त्यांच्या पक्षाचा नगराध्यक्ष पदासाठीचा उमेदवार आणि पूर्ण पॅनल या निवडणुकीत उभा केलाय. वंचित बहुजन आघाडी देखील आपलं नशीब आजमावतीये. पण कुणी कितीही मजबूत फिल्डिंग लावली तरी यावेळी hingoli नगर परिषदेत आमदार santosh bangar यांची सत्ता येणार असल्याची चर्चा सध्या स्थानिक मतदारांमध्ये रंगली आहे. पण 3 दिवसांनी मुख्यमंत्री फडणवीस हे स्वतः हिंगोलीत त्यांच्या उमेदवारासाठी प्रचार सभा घेणार आहेत. त्यामुळे त्यांच्या सभेनं वातावरण फिरेल का तेही पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे. आता आमदार santosh bangar ज्या मतदारसंघाचं नेतृत्व करतात त्या Kalamnuri नगर परिषदेची निवडणूक देखील यावेळी चांगलीच चर्चेत आहे आणि त्याचं प्रमुख कारण म्हणजे ही निवडणूक बहुरंगी होती. आघाडी, युती असं कोणतंही समीकरण या ठिकाणी नसून नगराध्यक्ष पदासाठी 6 प्रमुख पक्ष मैदानात उतरलेत. खुल्या प्रवर्गातील महिलांसाठी या ठिकाणी नगराध्यक्ष पद राखीव असून 10 प्रभागातील 20 नगरसेवक Kalamnuri नगर परिषदेत निवडून जाणार आहेत. त्यासाठी 23,000 मतदार कुणाच्या बाजूने कौल देतात ते 3 डिसेंबरच्या निकालात स्पष्ट होणार आहे. मंडळी, Kalamnuri नगर परिषदेवर यापूर्वी एकत्रित शिवसेनेची सत्ता होती, पण आता शिंदे आणि ठाकरे असे दोन गट झाल्यानं दोन्ही गटांनी आपला गड मजबूत करण्याची जोरदार तयारी सुरू केली आहे. आमदार santosh bangar यांच्या उपस्थितीत ढोल ताशांच्या गजरात मोठी रॅली काढून अश्लेषा वैभव चौधरी पाटील यांनी आपला नगराध्यक्ष पदासाठीचा उमेदवारी अर्ज दाखल केला होता. तर माजी आमदार संतोष टारफे, अजित मगर यांनी ठाकरे गटाकडून सुवर्णा चंद्रकांत देशमुख यांना निवडणूक रिंगणात उतरवलंय. काँग्रेसच्या विधान परिषद आमदार डॉक्टर प्रज्ञा राजीव सातव यांनी कौसर बेगम निहाय कुरेशी यांच्या रूपात नगराध्यक्ष पदाचा उमेदवार दिलाय. तर कळमनुरीचे माजी आमदार तथा भाजप जिल्हाध्यक्ष गजानन घुगे यांच्याकडून वैशाली संजय काकडे यांना उमेदवारी देण्यात आली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटानेही आपला स्वतंत्र उमेदवार दिला. तर वंचित बहुजन आघाडीकडून अपूर्वा कांबळे या नगराध्यक्ष पदासाठी आपलं नशीब आजमावतायत. त्यांच्या प्रचारासाठी सुजात आंबेडकर स्वतः कळमनुरीत आले होते. दंड ठोकणाऱ्याला ठोकून काढा असं वक्तव्य त्यांनी आमदार संतोष बांगरांविषयी केलं होतं. पण santosh bangar हे जमिनीवरील नेतृत्व असून कोणत्याही व्यक्तीला कसलीही मदत करण्यासाठी ते कायम आघाडीवर असतात. त्यामुळे त्यांच्याविषयी मतदारांमध्ये सहानुभूती बघायला मिळते. Hingoli प्रमाणेच Kalamnuri नगर परिषद निवडणुकीत देखील त्यांचीच बाजू वरचढ असल्याचं बोललं जात आहे. hingoli जिल्ह्यातील तिसरी नगर परिषद आहे Basmat.
अपनी किस्मत अपना वसमत असं म्हणणारे राष्ट्रवादीचे राजू नवघरे हे वसमत विधानसभा मतदारसंघाचे सलग दुसऱ्यांदा निवडून आलेले आमदार आहेत. आमदार santosh bangar यांच्यासोबत नवघरे यांचे मैत्रीपूर्ण संबंध असल्याचं वसमत नगर परिषदेसाठी राष्ट्रवादी आणि शिवसेना हे दोन पक्ष एकत्रितरित्या ही निवडणूक लढवत आहेत. मागील वेळी वसमत नगर परिषद एकत्रित शिवसेनेच्या ताब्यात होती. यंदा एक नगराध्यक्ष आणि 15 प्रभागातून 30 नगरसेवक नगर परिषदेत निवडले जाणार असून त्याच्यासाठीची मतदारसंख्या जवळपास 60,000 एवढी आहे. या ठिकाणी खुल्या प्रवर्गातील महिलांसाठी नगराध्यक्ष पद राखीव आहे. आमदार राजू नवघरे यांनी ठाकरे गटाकडून राष्ट्रवादीतून प्रवेश केलेल्या कन्हैया उर्फ मनमोहन बाहेती यांच्या पत्नी सुनीता बाहेती यांना नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी दिली आहे. पण घडी आणि धनुष्यबाणाच्या या युतीसाठी आमदार santosh bangar यांनी वसमत विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार तथा मंत्री राहिलेले शिवसेनेचे ज्येष्ठ नेते जयप्रकाश मुंदडा यांना विचारात घेतलं नाही. आमदार बांगर यांनी शिवसेनेच्या उमेदवारांची एबी फॉर्म सुद्धा आमदार राजू नवघरे यांच्याकडे पाठवले होते. त्यावर नाराज झालेल्या मुंदडा यांनी थेट मुंबई गाठत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची भेट घेतली होती. राष्ट्रवादी आणि शिवसेनेची युती होऊ नये, शिवसेनेकडून डॉक्टर मारुती क्यातमवार यांना उमेदवारी मिळावी यासाठी ते प्रयत्न करत होते, पण ते प्रयत्न यशस्वी ठरले. आता मुंदडा हे नगराध्यक्ष पदासाठी अपक्ष उमेदवार सविता मारुती क्यातमवार यांच्या प्रचारासाठी खंबीरपणे मैदानात उतरले. तर दुसरीकडे आमदार नवघरे यांचे राजकीय शिष्य आणि शरद पवार गटाचे माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकर यांनी आघाडीतील सर्व घटक पक्षांना सोबत घेऊन निवडणुकीची तयारी केली आहे. काँग्रेसच्या सीमा अब्दुल हाफिज या त्यांच्याकडून नगराध्यक्ष पदाच्या अधिकृत उमेदवार आहे. त्यांच्या प्रचारासाठी काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांची प्रचारसभा पार पडली आहे. तर भाजपची शेवटच्या क्षणापर्यंत शिंदे गट किंवा राष्ट्रवादी या दोन्ही पक्षांसोबत युती न झाल्याने त्यांनी स्वतंत्र निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतलाय. राज्यमंत्री meghana bordikar यांनी भाजपकडून सुषमा शिवदास बोड्डेवार यांना नगराध्यक्ष पदासाठी निवडणूक रिंगणात उतरवलंय. भाजपकडून प्रीती जयस्वाल या देखील इच्छुक होत्या, पण एबी फॉर्म न मिळाल्यामुळे त्यांनी दाखल केलेला उमेदवारी अर्ज अवैध ठरलाय. वसमत नगर परिषदेत घडलेली एक नाट्यमय घडामोड संबंध राज्यभरात चर्चेचा विषय ठरते. वारंवार पक्षांतर करून नगराध्यक्ष पदाचं स्वप्न पाहणाऱ्या डॉक्टर क्यातमवार यांनी अवस्था तेलही गेलं आणि तुपही गेलं अशीच झाल्याची चर्चा वसमतमध्ये रंगली आहे. पण तरी सुद्धा त्यांचा पत्नी सविता या अपक्ष निवडणूक रिंगणात आहेत. त्यांना जयप्रकाश मुंदडा यांची साथ आहे. या चौरंगी लढतीत सध्या आमदार नवघरे यांची बाजू भक्कम असल्याचं पाहायला मिळत आहे. पण एकूणच hingoli जिल्ह्यातील या तीनही नगर परिषदांमधील सध्याची राजकीय समीकरणं आणि नेत्यांची डावपेच पाहता hingoli, Kalamnuri आणि वसमतचा भावी नगराध्यक्ष कोण असेल, आमदार santosh bangar हे आपल्या विरोधकांना पुरून उरतील का? यावरच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका.